नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी धक्कादायक आणि दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून सर्वात धक्कादायक बातमी, शिवसेना शिंदे गटाच्या खासदारांचा गाडीचा अपघात, जाणून घेऊयात परिस्थिती. शिवसेना खासदार रवींद्र वायकरांच्या गाडीचा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. अपघातावेळी रवींद्र वायकर हे गाडीत होते. ते प्रवास करत असताना त्यांच्या गाडीचा जोगेश्वरी SRPF कॅम्पच्या गेट जवळ हा मोठा अपघात झालेला आहे. घटना मिळताच पोलीस आता तातडीने घटनास्थळी दाखल झालेले आहे. परंतु यामध्ये आता रवींद्र वायकर हे गाडीत असताना ते आता सुखरूप आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची इजा झाली नाहीये, ही एक मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. रवींद्र वायकरांच्या गाडीचा अपघात झालेला आहे, सध्या ते सुखरूप आहेत, पोलीस घटनास्थळी गेलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.